सर्वांना नमस्कार. दोन तीन विषय आपल्यासमोर मांडणार आहे. सर्वप्रथम तर मी निलेश मोरे आणि त्यांचे सहकारी जे ऑर्गनायझर आहेत या सगळ्या उद्योग यात्रेचं, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की सातत्याने मराठी माणसांना, मराठी उद्योजकांना एकत्र आणणे आणि प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन करणे. मित्र, दोन तीन आता एका माझ्या पुस्तकाचा उल्लेख झाला, उद्योग तुमचा पैसा दुसऱ्याचा. हे मी पहिलं पुस्तक लिहिलं होतं, त्याला झाली आता 11 वर्ष. आणि 11 वर्षात मी माझा फोन नंबर त्याच्यामध्ये दिला होता आणि या फोनवर असं सांगितलं होतं की SMS किंवा व्हॉट्सअप एवढे मेसेजेस पाठवा. आणि त्याला खूप मेसेज मला यायला लागले आणि त्याच्यातून एक आवश्यकता निर्माण झाली, म्हणून आता दुसरं पुस्तक ते आता 4-5 महिन्यात मार्केटमध्ये येईल, ते मी काढतो आहे. उद्योगच करावा पण का, कसा आणि कशासाठी. ज्या गरजा, ज्या आवश्यकता उद्योजक होणाऱ्यांच्या आणि उद्योजक झालेल्यांच्या आहेत त्या लक्षात घेऊन त्याची सगळी उत्तरं आणि ते स्टोरी टेलिंग स्वरूपात मांडलेलं आहे, प्रश्नोत्तराच्या स्वरूपात असं आहे आणि रंजक करण्याचा प्रयत्न केला आहे. पण ॲट the same time त्याची नॉलेज लेवल किंवा एज्युकेशनल लेवल उच्च ठेवलेली आहे. मी जी थेअरी मांडली की उद्योग करायला पैसा लागत नाही, अशाचेच अनेक उदाहरणं माझ्या लक्षात आले आणि त्यातलेच उदाहरणं काही आपल्यासमोर सांगणार आहे. आज हा कार्यक्रमाचं आयोजन जे केलेलं आहे ते आदरणीय लक्ष्मणराव किर्लोस्कर यांच्या जयंतीनिमित्ताने केलेलं आहे. आणि मी त्यांचं चरित्र जे वाचलं, माझ्या लक्षात आलं की लक्ष्मणरावांकडे काही पैसा नव्हता. लक्ष्मणरावांनी शून्यातून उद्योग उभा केलेला आहे. किर्लोस्कर वाडीमध्ये आणि किर्लोस्करांच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये मी गेलेलो आहे. त्यांचे CMD Sanjay Kirloskar यांची माझी मैत्री आहे आणि मी जेव्हा गेलो भेटायला, त्यांनी लक्ष्मणराव किर्लोस्करांचं चरित्राचं पुस्तकच मला एक भेट दिलं. मी ते वाचून काढलं आणि भारावून गेलो की हा माणूस म्हणजे शिक्षण जेमतेम पण कर्तृत्व जबरदस्त. नांगर त्यांनी जो काढला, नांगरानंतर काढल्यानंतर पहिला नांगर विकायला त्यांना किती दिवस लागले असतील मित्र? काय 10 दिवस, 15 दिवस, महिना, 2 महिने असं नाही. कारण शेतकऱ्यांमध्ये विरोध असा निर्माण झाला की हा नांगर शेतीसाठी विषकारक आहे, म्हणजे विष ठरणार आहे, त्याच्यामुळे हा नांगर वापरू नये. ते गावागावात फिरले, शेतकऱ्यांना भेटले, कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला. त्यांना पहिला नांगर विकायला 2 वर्ष लागले. पण या माणसाचं वैशिष्ट्य असं की त्यांनी तो सोडला नाही. He did not give it up. आणि मित्र, ही जी वृत्ती आहे ना, सातत्य, पाठपुरावा, don't give it, don't quit, हीच उद्योजकासाठी महत्त्वाची आहे. आणि अशा या व्यक्तीचा वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि तो खरोखर आपल्याला अभिमान आहे. आपण मामलेदार मिसळ ऐकलेलं आहे, पण कोणी सुरू केली माहिती आहे? मामलेदार मिसळ कशी सुरू झाली? ही सुद्धा मित्र शून्यातूनच सुरू झालेली आहे. मामलेदार काही कोण्या व्यक्तीचं नाव नाही. नरसिंह मुरुडेश्वर नावाचा माणूस, हा मराठी माणूस ठाण्यात जेव्हा आला, ठाण्यात आल्यानंतर त्याने एक 7 बाय 7चं एक छोटंसं गॅरेज होतं, त्याच्यामध्ये मिसळ आणि पाव असं सुरू केलं. आणि तिथे तहसील ऑफिस होतं ठाण्यातलं. त्या तहसील ऑफिसमधले लोक अधिकाधिक संख्येने तिथे यायचे आणि या तहसीलदाराला पूर्वीच्या काळी मामलेदार म्हणायचे आणि म्हणून त्या मिसळचं नाव मामलेदार मिसळ असं पडलं. लोक तिथे यायचे आणि सांगायचे की चला मामलेदार मिसळकडे जाऊया, आणि हा मामलेदार मिसळ प्रसिद्ध झाला. हा छोटासा 7 बाय 7 मधला उद्योग जो नरसिंह मुर्डेश्वर यांनी सुरू केला होता, तो आता त्यांची तिसरी चौथी पिढी या व्यवसायामध्ये आहे. आणि आता त्यांचे 25पेक्षा जास्त आउटलेट्स मुंबई, ठाणे याच्या आजूबाजूला, नवी मुंबई असे त्यांनी थाटलेले आहेत. मला वाटते पुढच्या काही वर्षात हे 100पर्यंत जावोत आणि या मामलेदार मिसळचा प्रचार आणि प्रसार सर्व महाराष्ट्रभर हो. अशी मामलेदार मिसळ खाण्यालायक आहे. आपण प्रत्येकाने चव तरी घेतलीच असेल असं मला वाटते. दुसरा उद्योग आपल्याला माहितीच आहे. भगत ताराचंदचं नाव कोणी ऐकलेलं आहे? हा कुठला होता भगत ताराचंद? कोण होता? <laughs> मित्र, हा भगत ताराचंद, भगत काही त्याचं आडनाव नाही आहे. हा होता ताराचंद चावला आणि हा होता कराचीचा. त्याने कराचीला एक छोटंसं रेस्टॉरंट सुरू केलं होतं, vegetarian, no bar, no beer. आणि पार्टिशन जेव्हा झालं तेव्हा त्याला तिथून यावं लागलं आणि हा कराचीवरून इथे मुंबईमध्ये आला. मुंबईमध्ये जिथे झवेरी बाजार आहे तिथे छोटंसं रेस्टॉरंट त्याने सुरू केलं. दोन स्पेशालिटी, व्हेजिटेरियन आणि नो बार. आजही भगत ताराचंद व्हेजिटेरियन आणि नो बार. असं म्हणतात हॉटेलमध्ये की बार असल्याशिवाय तो हॉटेल प्रॉफिटेबली तुम्ही चालवू शकत नाही, पण या माणसाने सिद्ध केलेलं आहे की विदाऊट बार आपण प्रॉफिटेबल बिझनेस करू शकतो. हा भगत ताराचंद, भगत म्हणजे तो दिलदार होता, दानशूर होता, म्हणून त्याला भगत नावाचं टायटल देण्यात आलेलं होतं. ते त्याचं एक पद होतं आणि त्याच्यानंतर त्याने आपल्या रेस्टॉरंटला नाव भगत ताराचंद असं दिलं. आज त्याची तिसरी, चौथी, पाचवी पिढी या उद्योगामध्ये आलेली आहे आणि यांचे एक नव्हे तर 25-30 रेस्टॉरंट्स तुम्हाला मुंबई आणि आजूबाजूला, नवी मुंबई या ठिकाणी दिसतील.
हा भगत ताराचंद अशी चेन आणि याची चेन वाढत जाणार आहे. आता कधी ए भगत ताराचंद, कधी बी भगत ताराचंद असं तुम्हाला दिसेल, तर ते त्यांचे नातेवाईक, म्हणजे सेकंड जनरेशन, थर्ड जनरेशनमधली मंडळीच आहेत, पण हा ताराचंद भगत परिवारच आहे. एक नवीन उद्योगाची ओळख मला झाली, ती आपल्यालाही करून द्यावी असं मला वाटतंय आणि त्याचं नाव ठेवलं आहे मी बिझनेस टू. म्हणजे आपण सगळे काय करतो, तर आपण सगळे बिझनेस वन करतो. मला असं वाटतं आपण बिझनेस टू केला पाहिजे. आता बिझनेस टू म्हणजे काय? एका तरुण मुलाने ठाण्यात बजाज स्कूटरची शोरूम सुरू केली आणि त्याला नवी मुंबईमध्ये ती सुरू करायची होती. तर त्याच्या उद्घाटनाला त्यांनी मला बोलवलं आणि मी ते उद्घाटन करायला गेलो. तिथे त्यांनी स्कूटर वगैरे लावलेल्या होत्या, त्याचे स्टाफ वगैरे होता, सगळं झालं, इनॉग्रेशन झालं. आणि नेहमीच्या चौकशीच्या स्वरूपात मी त्याला विचारलं की अरे, याच्यात प्रॉफिट मार्जिन किती आहे, किती पैसे शिल्लक राहतात, किती पर्सेंटेज आहे? तर तो म्हणाला, या धंद्यातनं काही पर्सेंटेज नाही, काही प्रॉफिट नाही आहे. म्हटलं, अरे प्रॉफिट नाही आहे, मग तू करतो कशासाठी, तुला काय मिळतं कशातून? तो म्हणाला, बजाज स्कूटरची विक्री करण्यातून एक 4-5%, 8%, 7% एवढाच प्रॉफिट आहे, त्याच्यात काही फार शिल्लक राहत नाही. पण त्याच्यासोबत जे धंदे मला मिळतात, तर त्याने स्कूटर घेतली की तो स्पेअर पार्ट्स घेतो, तो ॲक्सेसरीज घेतो, तो इन्शुरन्स काढतो, तो रजिस्ट्रेशन करतो आणि मेंटेनन्ससाठी पुन्हा अनेक वर्ष माझ्याकडे येतो. तर हे जे धंदे आहेत याच्यात मला कमाई आहे. आणि मित्रो, this is business two. आणि हा बिझनेस टू हा प्रत्येक धंद्यामध्ये आहे आणि म्हणून आपण फक्त बिझनेस वनवर थांबू नये, बिझनेस टू आपण केला पाहिजे. कॅटरिंगचा व्यवसाय करणारा एक मुलगा मला भेटला आणि त्याला मी विचारलं की अरे, तू कॅटरिंगचा व्यवसाय करतो, शाळेमध्ये तो विद्यार्थ्यांसाठी आणि स्टाफसाठी कॅन्टीन चालवतो. अशा 3-4 शाळांमध्ये त्याने सुरू केले आणि त्याने सुरू केल्यानंतर तिथे आता ठरलेले रेट असणार. त्या शाळेने त्याला प्रिमायसेस दिलं, इलेक्ट्रिसिटी दिली, पाणी दिलं आणि कन्सेशनल रेटवर, म्हणजे त्यांनी ठरवलेल्या रेटवर त्याने आयटम द्यायचे. तर म्हटलं किती कमाई या धंद्यामध्ये आहे? तो म्हणाला एक 7-8% कमाई या धंद्यामध्ये आहे. मग रोटेशन कसं होतं, पुरतं कसं, पगार कसे निघतात, कमाई किती होते? तो म्हणाला याच्यात कमाई नाही आहे, पण माझ्याकडे आता एका शाळेमध्ये 1000 लोकं तरी असणार, एक 100-150 स्टाफ तरी असणार. या सगळ्यांच्या घरी केव्हा तरी वाढदिवस असणार, केव्हा तरी लग्न असणार, मुंज असणार, बर्थडे पार्टी असणार, तर हे मला ऑर्डर द्यायला येतात आणि त्या ऑर्डरमध्ये मग मला कमाई मिळते. मित्रो, this is business two. या बिझनेस टूमध्ये कमाई आहे.
एक माझा मित्र पेट्रोल पंप चालवतो आणि त्याला मी विचारलं की अरे, पेट्रोल पंप चालवून तुला किती मिळतात, पर्सेंटेज काय आहे, याच्यात धंद्यात किती कमाई आहे? तर तो म्हणाला, याच्यात फार कमी कमाई आहे. पेट्रोल कंपन्या ज्या आहेत या जेमतेम काय म्हणजे काही पैसे लिटर अशा हिशोबाने ते पैसे देतात आणि त्याच्यात मग ते वाहतूक आणि बाकीचा खर्च, स्टाफ खर्च याच्यातच सगळं निघून जातो. थोडेफार पैसे शिल्लक राहतात, जास्त काही कमाई होत नाही. म्हटलं, मग तुला कमाई होते कशातून? तर त्याने जे सांगितलं की आम्ही काही ठिकाणी स्पेअर पार्ट विकतो, कार सर्व्हिसिंग आम्ही करून देतो, कार धुण्याची कामं, पंचर काढण्याची कामं, काय ॲक्सेसरीज, एअर फ्रेशनर आहे तो पेट्रोल पंपवर मिळतो, इंजिन ऑइल पेट्रोल पंपवर मिळतं आणि असे जे प्रॉडक्ट्स आहेत हे विकून आम्हाला कमाई होते. मित्रो, this is business two. आणि म्हणून आपण बिझनेस फक्त बिझनेस वन करू नये, बिझनेस टूसुद्धा आपण करावा. आमचा जो रिअल इस्टेटचा बिझनेस आहे, आम्ही काय करतो, एक साईट घेतो, बिल्डिंग बांधतो, बुकिंग करतो आणि सगळ्या कस्टमर्सला ती हँडओव्हर करून आम्ही बाहेर निघून जातो. परंतु तिथे अनेक प्रकारचे उद्योग त्याच बिल्डिंगमध्ये नंतर चालतात. म्हणजे रेंटिंगचा उद्योग असतो, रिसेलिंगचा उद्योग असतो, घरातल्या इंटेरियरचा उद्योग असतो, तिथे वॉचमन लागतात, तिथे झाडू पोछा करणारे लोक लागतात, तिथे सर्व्हिसिंग लागतं, प्लंबर लागतो, इलेक्ट्रिशियन लागतो, कार्पेंटर लागतो. हा जर केला ना तर याच्यातून प्रॉफिटेबिलिटी वाढत जाईल, अनेक व्हर्टिकल्स त्या बिझनेसमध्ये उभे होतील आणि this is business two. आणि म्हणून आपण नुसतं बिझनेस वनवर थांबू नये, आपण बिझनेस टूसुद्धा केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या येणाऱ्या पुस्तकात, पुस्तकाचा प्रचार करतोय <laughs> म्हणून तुम्ही समजू नका, पण उपयोगाचा आहे. माणूस दुसऱ्यांच्या अनुभवाने शिकून शहाणा जर झाला तर तो स्वस्तात शहाणा होतो. म्हणजे आपणच सगळ्या ठेचा खाल्ल्या पाहिजेत अशी गरज नाही आहे. गेली 30 वर्ष मी उद्योगात आहेत, अनेक खाचखळग्यातून प्रवास केलेला आहे आणि त्याच्यातून जे शिक्षण झालं ते त्या पुस्तकात मी मांडलेलं आहे आणि त्याचं स्वरूप जसं मी आधी सांगितलं की स्टोरी टेलिंग स्वरूपात ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मुंबईचे अनेक उद्योग मी आपल्यासमोर मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये चोर बाजार मी मांडलेला आहे. मला माहीत नाही आपल्यापैकी किती जण मुंबईतल्या चोर बाजारात गेले असतील. फुल गल्लीमध्ये कोणी गेला आहे का मला माहीत नाही. फुल गल्ली मित्र दादरला आहे, अनेक ठिकाणी आहे, पण या फुल गल्लीमध्ये 6,000 कोटीचा वार्षिक व्यवहार होतो. तिथे दर मिनिटाला एक फुलांचा ट्रक उलटा होतो, खाली होतो आणि 4 तास फक्त हा उद्योग चालतो, सकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत. आणि असे अनेक उद्योग मुंबईमध्ये आहेत. चोर बाजार जो आहे शुक्रवारी सकाळी 4 ते 6 याच वेळेमध्ये असतो.
जाणंही आपल्याला कठीण आहे, पण ज्यांच्या वस्तू चोरीला गेल्या ते मुद्दाम जातात आणि तिथे आपल्या वस्तू शोधतात आणि विकत घेऊन येतात. असा हा प्रसिद्ध असलेला चोर बाजार आहे. असे अनेक उद्योग मी त्या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. एक विशेष मार्केटिंग जो मी स्टडी केलेला आहे, सिग्नल मार्केटिंग मुंबईमध्ये आहे. आपण लक्ष कधी दिलं नसेल, पण या सिग्नल मार्केटिंगचे कस्टमर कोण आहेत? तर कारवाले आहेत, रिच पर्सन्स आहेत. आणि म्हणून तुम्ही बघा की सिग्नलवर सगळ्या एकसारख्या वस्तू असतात. कधी पुस्तकं विकणार, कधी छत्री विकणार, कधी झेंडे विकणार, कधी फळं विकणार, कधी काही विकणार. तर याचा एक ऑर्गनाइज मार्केटिंग आहे आणि हे मार्केटिंग, हा जो बिझनेस आहे हा 3000 कोटी वर्षाला टर्नओव्हर करणारा हा बिझनेस आहे. मित्र, झवेरी बाजारचे आपण आकडे ऐकले ना तर आपल्याला चक्कर येईल, एवढा मोठा झवेरी बाजार आहे. झवेरी बाजारमध्ये सोन्या चांदीचे 7000 दुकानं आहेत, 7000 दुकानं. आणि याच्यात सगळा जो सोनं ठेवलेलं आहे ते 4000 टनापेक्षा जास्ती आहे. आपल्या इथे रिझर्व्ह बँकेकडे सोनं किती आहे? 800 टन आहे. अमेरिकेच्या फेडरल बँकेकडे सोनं किती आहे? 1000 टन आहे. आणि झवेरी बाजारमध्ये सोनं किती आहे? 4000 टन आहे. रिझर्व्ह बँकेपेक्षा जास्ती आहे. आणि दर दिवसाला 4000 किलोची सोन्याची विक्री होते. त्याचा वार्षिक टर्नओव्हर 13.5 लाख कोटीचा वार्षिक टर्नओव्हर आहे. महाराष्ट्राचं बजेट किती आहे? 8 लाख कोटी वर्षाचं बजेट. सगळ्यात मोठं स्टेट उत्तर प्रदेश, त्याचं बजेट किती आहे? 9 लाख कोटी वर्षाला. भारताचं बजेट किती आहे? 45 लाख कोटी रुपयाचं. आणि शेअर बाजाराचा, झवेरी बाजाराचा टर्नओव्हर किती आहे? 13.5 लाख कोटी रुपयांचा. म्हणजे सगळ्या कोणत्याही स्टेटपेक्षा जास्तीत जास्त व्यवहार करणारा हा झवेरी बाजार आहे. याच्यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आपण कुठे आहोत, आपण कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, ही सगळी प्रेरणास्थानं असली पाहिजेत. आणि माझ्या बिझनेस टू सोबतच अनेक मुंबईतले उद्योग मी त्याच्यामध्ये मांडलेले आहेत आणि असं प्रतिपादन केलेलं आहे की मुंबईचा जो GDPमध्ये कंट्रीब्युशन आहे ते 6% आहे देशाच्या GDPमध्ये. त्याच्यापैकी 3% कंट्रीब्युशन हे स्ट्रीट मार्केटचं आहे. म्हणजे अर्धी मुंबईचं इन्कम हे स्ट्रीट मार्केटमध्ये आहे. बाकीचं अर्धं जे आहे ते ऑफिस आणि शॉप्स आणि याच्यामध्ये आहे. पण हा स्ट्रीट मार्केट हा मोठा उद्योग मुंबईमध्ये आहे. अनेक धारावीमध्ये कोणी उद्योगाची यात्रा केली की नाही मला माहिती नाही, पण धारावीमध्ये टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे ऑपरेट करतात. तुम्ही नेटवर गेले तर धारावीचा बिझनेस टूर तुम्हाला बुक करता येतो. हाफ डे, फुल डे असे तुम्ही बिझनेस टूर करू शकता. विदेशातून अनेक लोक येऊन धारावीमध्ये हा बिझनेस टूर करून जातात. असे सगळे उद्योग मी त्याच्यात मांडलेले आहेत. मित्र, अधिक काही बोलत नाही, आपल्याला अनेकांचं ऐकायचं आहे. या ठिकाणी थांबतो. पुनश्च एकदा ऑर्गनायझर्स निलेश आणि त्याच्या टीमला धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.